तर नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक छान अशी गोष्ट घेऊन आले. तर नीट लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर तर पवनचे पप्पा तुम्ही पण नीट ऐका काय.
बर बर, तू सांगते म्हणलं माझं कान वर आहे अर्पिता ऐकण्यासाठी.
हम्म. तर पवनचे पप्पा, दोन मैत्रिणी दोन मैत्रिणी बऱ्याच दिवसांनी भेटतात.
हां हां, बऱ्याच दिवसांनी भेटतात, ठीक आहे.
हा, बऱ्याच दिवसांनी भेटल्यानंतर काय होतं माहितीये का, अं, एक मैत्रीण म्हणते, अं, एक मैत्रीण म्हणते हे माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ आणि हा माझा बॉय.
हां हां, काय होतं? काय म्हणती एक मैत्रीण? हां हां हां
हा, म्हणजे काय म्हणली माहितीये ना, हा माझा नवरा, मी त्याची बायको, हा माझा मुलगा, असं इंग्लिश मधून म्हणली.
हां हां, काय कळालं नाही मला पण. हां हां हां,
तर मग ती शहरी होती ना, तर गावठी काय म्हणती, तर गावठी म्हणती हा माझा मीटर, मी त्याची वायर आणि हा माझा बटन.
काय म्हणते का अर्पिता? हां हां हां, आला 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 आला. अडाणी ते अडाणी शेवटी राहणार. हा,
हा, मग
तर मला काय म्हणायचं आहे अर्पिता, खरं अडाणी राहूनी सगळ्यांनी शाळा शिकावी.
हा, शाळा नाही हो, शाळा शाळा.
हां हां, तेच तेच, सगळ्यांनी शाळा शिकावी, सगळ्यांनी नवीन नवीन ज्ञान घ्यावं, बरोबर का?
हा, आणि पहिले गावठी कसे होते माहितीये का, शहरी त्यांना सांगायचे बाबांनो तुम्ही चांगलं हे करा, म्हणजे आम्ही कसं शिकतो तुम्ही तसं शिका, तर शिकल्यानं काय होईल, असं केल्याने काय होईल, मग सगळं भरपूर तुमचं सगळं झाल्यानंतर तुम्ही आराम करचाल.
हां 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 हां
तर ती काय म्हणते ती, आता काय करतोय आम्ही, आरामच करतोय ना, मग तू जास्त आम्हाला सांगू नको, काय करायचं काय नाही आम्हाला कळतंय, असं म्हणते ती.
हां हां.
त्याच्यामुळे ती अडाणी ती अडाणी राहिली ती बघा. आणि गरीब ती गरीबच आपल्यासारखी.
त्यात आपल्या आपण पण आलोच म्हणायचं मग. हा,
मग आपण काय लय मोठं केलं लागून.
आपण तर सगळ्यात गरीब आहे, बरोबर का?
म्हणून सांगते पवनचे पप्पा जरा तर अभ्यास करा आणि पुढे जावा. आता काय दोन लेकराचा बाप झाला, आता काय अभ्यास करणार, इतके दिवस अभ्यास केला नाही. अभ्यास केला असता तर कशाच तू नोकरी लागली असती.